ह्यांचा काय ए बखेडानो, ओय ओय शेंबड्या, आणि एवढा मोठा उंदीर पकडलेला रट्ट्यास काल.
घेतला असताना खेळून.
डोलं बघ कसं पेटतं त्यांचं. रडू नको मला, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आणि असं तर एकच साईड म्हणजे हे झाली ना.
पूर्ण भरतंय, खालचा भाग आहे ना तोच तर भाग तो पूर्ण असं वाटतंय का ढग उतरलेत, म्हणजे पाण्याचाच माहोल दिसतो.
हा
गाईज ऐकू आहे शेवटी सिटीतलीच ना, मुंबईचीच ना.
तिला नाही पिनअप करता येत,
श श श
नाही पिनअप करता येतं.
नाही तिला चुंबल करता येत. ये
शेवटी ही बया मुंबईचीच ना. ते आपल्या गावाकडच्या पुरी कशा रफा रफ रफा रफ कशा. आता आता मला चुंबल दाखवतो हिला.
ये तू ना तिला
या गाईज लय भारी गा घरची कागड आहे घरची.
ठेवू ना तू, ठेवू ना तू. हा हो, ते ठेवू ना आईला.
Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवर. तर मित्रांनो तुमचा सकाळच्या सत्रात स्वागत आहे ना. सगळ्यांना सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदाचा राहो. तर आजचा ब्लॉग शूट करायचा म्हणजे असा ठरवला की ब्लॉग शूट करू आज ना. विचार करतोय डेली ब्लॉग, त्यांच्या घरातले फॅमिली ब्लॉग, डेली ब्लॉग. पण तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा का डेली ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील का? डेली ब्लॉग डेली ब्लॉग म्हणजे दोन दिवसातून रेग्युलर घरातले ब्लॉग, एक दिव दिवस आड दिवस आड दिवस आड नुसता डेली ब्लॉग. तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण ट्राय करू. आणि आजचा असाच जस्ट टाइमपास शूट घेता. ही बघा कशी दोन वारला झोपले. ए चंगू मंगू उठ. आता आम्ही आंघोळ बिंगोल धुवून मस्त फर्स्ट क्लास रेडी आहे. आणि मम्मी मम्मी काय करते इकडे? मम्मी लावते मशेरी. मम्मी
मशेरी लावते, पाणी नाही घरात, गरम सभेला जायचे आहे ना, मग लवकर लवकर आवरा.
<laughs> इकडं बघा, इकडं बघा जरा.
<laughs>
ती मुशिया कोरल्या दोघे ती. तर गाईच मम्मीला होते मशेरी. आता मम्मीची पण आंघोळ होईल, मम्मीची पण देवपूजा बाकी आहे. लय पाणी उठलाय तरी पण काही आजची अंदाजी नवरात्र आपली वाटतंय पाण्यातच जाणार आहे.
वासुदेव आलाय रे वासुदेव आलाय,
हा
वासुदेव आलाय रे वासुदेव आलाय.
केलनीची झाडावर कशी आलत गाईच.
हाय
कसा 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 इकडं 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 कर.
केलं मी आहे. हाय.
तर चला आम्ही पण देवपूजा करून घेतो आता मस्त.
नाव मी
आ सांगा हा रिॲक्शन कुठला होता गाईज?
झोपायचा.
तर गाईज आता मी देवपूजा वगैरे करून घेतो मस्त ना, थोड्या वेळात भेटतो तुम्हाला मी. मेन समस्या अशी आहे, घरात नाही पाणी, काहीतरी गणपती गौरी गौरी गणपतींपासून पाणीच नाही घरात.
गौरी गणपती.
या बघा ना बादल्या बिदल्या सगळा रिकामा आहे ना.
रिकामाच
माझी टाकी पण रिकामी झाले, भांडं कलशा सगळा रिकामा आहे. याच्यात पाण्याची खूप मोठी समस्या आहे, कारण की भरपूर दिवस झालं नल येत नाही. एक दिवस सोडले होते तेवढ्यात टाकी भरून घेतली, कारण की काहीतरी मशिनीचा प्रॉब्लेम झाला आहे नलांच्या. हे जळलंय आता त्या दिवशी बघू, आज आले बहुतेक तर बरं होईल. कारण पाणी नाही तर काय नाही, पाणी हे तर सगळं आहे, पाण्याविना जीवनच बेकार आहे. <laughs> असते वा कशी नाही ह्या ह्याचा काय. ए बखेडानो, ओय ओय शेंबड्या, आणि एवढा मोठा उंदीर पकडलेला रट्ट्यास काल.
घेतला असताना शेवट.
डोलं बघा कसं पेटतं त्यांचं.
आता तर अजून बाकी आहे.
अभी तो पिक्चर बाकी है. आता आता कसं गाईज बघा कसं डग डग डायरेक्ट डायरेक्ट हे होतील डायरेक्ट. मस्त मस्त मूर्ती हिनेच मला बड्डेला हे दिली ती.
अजून होईल आता त्या पूर्ण भरता येते.
डग उतरत ते.
आता एकच साईड म्हणजे हे झाली ना.
गाईज ऐकू आहे शेवटी सिटीतलीच ना, मुंबईचीच ना.
तिला नाही पिनअप करता येत.
श श श
नाही पिनअप करता येतं.
नाही, तिला चुंबल करता ये ये
<laughs> शेवटी ही बया मुंबईचीच ना. ते आपल्या गावाकडच्या पुरी कशा रफा रफ रफा रफ कशा.
दे
आता आता मला चुंबल दाखवतो हिला.
दे तू ना तिला चुंबल करून दे.
तो बोट येतोय बघ मी तुझा मध्ये बोट नाही आला पाहिजे. हा
तिला ना चुंबल करून दे, चुंबल.
हा बरोबर.
मी दिसता का मागे जा थोडी.
मग सगळी दिसतात.
तर काय माझ्या बायकोला आता हे बघ चुंबल करून दाखवतो. आता शिकवतो जरा, कसं माहीत नसल्यामुळं मग आपला आपलाच माणूस आहे, तर मग आपल्याला शिकवण्याची गरज आहे ना.
सुधर सुधराचे काम कर.
बाय ह्यो बोट आहे, बोटाला सरळ पकडायचा.
मी वली करू काय?
हा कर, तू कर. तो टॉवेल घे ना मग.
अरे तुम्हाला चुंबल करायला लई टाइम लागेल, पटापटा करा.
नको.
तू कॅमेरा तिकडे कुठे लावून नको देऊ.
बघा यो असा ना
हा असं
स्टाईल.
शिकल आता, आता शिकली बघू इकडे. तर काहीच झाली ती चुंबल.
निघ मी कशी करते बघ, मी कशी करते, अशी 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 झाली चुंबल.
आता मम्मी बघा रपा रप करेल.
काय का चुंबल करायचं काय?
काय आहे चुंबल करायला? पण ही बघ कशी प्रॉपर गोल आहे, टोपी घातली तशी आहे टोपी.
चलो
चला रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते.
पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही.
आता पाणी आणायला लागलं, नलांची आबाल आहे ना. बोल ना गाणी बोल ना.
चंदनाचा पाटी तुला बसायला देते,
नाही न्या तो गाणी बोल ना.
कोणता?
रडू नको बाला, मी रडताव ना पाण्याला.
नाही बाबा,
रडू नको बाला मी पाण्याला जाते,
ते आता पाणी
नाही
चंदनाचा पाटी तुला बसायला देते, रडू नको बाला तू पाण्याला.
येते मी जात
अरे बाला मी जाते पाण्याला.
ते विषारी असतात, ते दुसरं असतात आपण खातो बघ तो मशरूम.
का मशरूम ना, या मशरूम कुठे दिसत
हे ना हे विषारी असतात. हे कसे काय आलेत पण ते ऑटोमॅटिक आलेत काय ते?
मस्त दिसतंय ना पण.
काय आता मस्त दिसतंय.
येत मी ना
हा तू पाणी घेऊन ये जा. कसं आहे मग सकाळचं सत्र?
मस्त.
<laughs> मस्त आहे. चला पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याचा दुष्काळ आहे काय, पाण्याचा दुष्काळ पडलाय ना, जाम मोठे आबाल झाले, पाणी नाही घरात तर. नाही बया पाण्याला जाते. कशी कशी डान्स कशी करत होती दाखव ना एकदा, दाखव ना, दाखव ना.
दादा
होत्या रिकाम्या रिकाम्या अंड्यात दाखव ना, कडिओ घेऊन. रडू नको मला, अरे मी पाण्याला जाते. कसा वन्स मोर वन्स मोर कसा करतात?
कसं करतात
रडू नको मला, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन.
आणि असं
कुछ तो नया आहे काय? पाण्याने आबाल केली. बस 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 बाई, दमली तू?
हो.
हो, कसा आहे गावाकडचा माहोल?
मस्त. आता पाणी नाही तर काय करू शकतो? ते बरं आहे, पाणी तरी बाजूलाच आहे ना.
हम्म, बाजूला आहे म्हणून टेन्शन नाही, नाही तर मग नदीवर नदीवर जायला लागला असता. त्या मस्त नाश्ता बिष्टा करतो. आता एवढ्यात झाल्यात भाकरी ना, मी घेतला जेवायला. आता म्हणजे सकाळचा दहा वाजताचा नाश्ता. असं जवळ्याची चटणी आहे, जवळ्याची चटणी बघू शकता तुम्ही, आणि भाकरी आहेत मस्त. ही बाई काम करते इकडे न्या,
हम्म.
<laughs> बिझी आहे ती जरा कामात. मी आता खातो भाकरी. या तुम्ही पण भाकरी खायला ना.
मग अजून काम आहे.
जवल्याची चटणी माय फेवरेट बाई गाईज, माय फेवरेट. कशी आहे कशी आहे कुरकुरीत कशी आहे कशी आहे काय झालं? शेंगदाण्याची चटणी तिला बनवते, शेंगदाण्याची चटणी. गाईज टेस्ट करता कशी झाली बघतो आता. या तुम्ही पण खायला, भाकर खायला या मित्रांनो, भाकर खायला या. हम्म. आहा, जो जो सुकून आहे ना, मटणाला पण फिक्का पाडतो मित्रांनो, मटण पण फिक्का आहे याच्यासमोर. एवढी आवडते मला चटणी,
चांगली झाली आहे.
मस्त एक नंबर. या तुम्ही पण मित्रांनो खायला. आता भेटतो तुम्हाला खाऊन बिऊन झाला. ए चिंगडो या, हाव या इकडे इकडे ये ये इकडे इकडे ये. चला काय पाहिजे तुला? भाकर खातो भाकर? हा मी इथं नाही, इथं नाही, इथं नाही. दे दे भाकर खा. भाकरी उभी लागलाय, भाकरी उभी लागलाय. त्याला पण भूक लागली, त्याला पण देतो आता खायला ना. भेटतो मी तुम्हाला खाऊन झाल्यावर नंतर आता. हो थांब थांब झोपलो होतो जरा ना, आता घेतलं हिने जस्ट मला उठवले. ते डॉक्टर आले ते आपल्या आयुर्वेदिकवाले ना औषध घेऊन, तर हिने उठवला मला ना. काकडी कापले मस्त, या काकडी खायला तुम्ही या गाईज, लय भारी गा घरची काकडी आहे घरची.
ठेवून देऊ, ठेवून देऊ. हा हो, ते ठेवून आईला.
क्या बात है.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
थंड पाणी द्या आता गाईज.
थंड पाणी नाहीये ह्याच.
हा तो लागला लडी गाडा आता.
अजून टाका मस्त.
आ. झाकण करू तो पप्पा उचकल. हा, जा जा तू धु- धुवून ठेवता. आ. तर आता काकडी खाल्ली, आता मी आराम करतो जरा. मित्रांनो, डायरेक्ट मी जेव्हा दुपारी जेवून अ, झोपलो ना, मी तेवढा शूट घेतला. झोपलो तर डायरेक्ट आता उठलो कितीला? साडेआठला. साडेआठला उठलो ना, डायरेक्ट आबा रिहर्सललाच बसलो आताच. अं, एवढ्यातच पॅकला आपला किट लावलाय, पॅक लावलाय नाही किट लावलाय नाही, एवढ्यात रिहर्सलला बसलोय. जरा नवरात्रीची न लिस्ट आली तर ते जरा गाणी सेट करतोय आणि चालू आहे रिदम. तर अं, बघू. विषय असा आहे, दोन मोबाईल नाही ना आपल्याकडे, एकच सिंगल आहे ना, तर मी वाजवताना तुम्हाला दाखवू पण शकत नाही का मी वा रेस. पण तुम्ही नवरात्रीचे आपले कंटिन्यू दहा दिवस ब्लॉग येणार, त्याच्यात तुम्हाला समजणार आपली रिहर्सल, त्याच्यात वाजवणी समजेल तुम्हाला बरोबर. तर अं, आता मी रियाज करतो मस्त. रियाज करो कले पे राज करो, बराबर बात तो सही है. किसी ने तो कहा है रियाज करो राज करो. नाही बाया <laughs> काय करते का ब्लाऊज का?
ब्लाऊजला बटन लावतो.
टेलर आमची ब्लाऊज जरा बनवते, बटणं लावते ब्लाऊजला. तर मी काही सुरुवात करतो आणि माफी असावी, भरपूर काही मी झोपून गेल्याबद्दल मला शूट करायलाच भेटला नाही. एक मोबाईल पडतो तर ती पण अं, ही पण झोपली होती वाटतं. हां, नल वगैरे आले आज, नल आले, दुष्काळ संपला आपला आजचा. आज नल आले. किती वाजता आले? किती वाजता आला?
दोन,
दोन वाजता नल आले. सहा वाजेपर्यंत बाई पा नाही किती, चार पाच पाच वाजेपर्यंत, चार हे तीनला झोपलीस तुझा दगड, चार का चार वाजेपर्यंत पाणीच भरत होती.
चार.
मग नंतर थोडासा आराम केला तिने पण.
अं, काहीतरी माझा जायचा होता शहापूरला, तर मी बोललो थोडासा मस्त बाजारात गेलो का शूट घेईल, तर मला काही आलाच भेटला नाही. मी आत्ता उठलो. तर बघू नेक्स्ट टाईम नेक्स्ट टाईम मस्त आपण ट्रॅव्हलिंगचा शूट घेऊ. आणि तुम्हाला आपला बगीचा पण थोडाफार दाखवायचा होता, तर त्या पण दाखवायला भेटला नाही, तर त्याच्यासाठी माफी असावी मित्रांनो.
त्या पण नाही यार.
तर चला आता गाईज मी इथपर्यंत जर हा आजचा पहिलाच दिवस आहे, जर कमेंट आले आपल्याला तर डेली ब्लॉग आपण करू.
आजचा पहिलाच दिवस आहे.
आणि भरपूर काय आपल्या रोज रोज म मजा मस्ती चालू असते, तर ते पण तुम्हाला एंटरटेन करण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करील मी. फक्त मला कमेंट करा की तुम्हाला डेली ब्लॉग बघायला आवडत आवडतील का नाही. जर नाही कमेंट झाली तर मग आपण बघू नेक्स्ट टाईम कधीतरी परत एकदा ट्राय करू. तर मित्रांनो आता मी रजा घेतो, मी रियाज चालू करतो, रजा घेतो आजच्या दिवसासाठी. तर असाच भेटूया आपण पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night, शुभरात्री. चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, love you all. अरे थांबा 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 थांबा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. एक अपंग व्यक्ती आहे ना, मेहनत कराय करतोय, जर आता चालता फिरता असतो तर तुम्हाला काय भरपूर काय दाखवलं असता. तर मित्रांनो मी घरातल्या घरात आहे, तर तुमच्या भावाला थोडाफार तरी सपोर्ट दाखवा. आणि थोडाफार प्र प्रेम आहेच तुमचा, पण अजून थोडाफार कुठेतरी काही चुकत असेल तर ते पण सांगा, आणि त्याच्यासाठी मी माफी पण मागतो. तर चला भेटू आपण असा त्याचा पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, love you.